शेतकऱ्यांना वर्षभर शेतात मदत करणारा सर्जाराजा म्हणजेच बैलांचा पोळा शुक्रवारी सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मात्र Amravati जिल्ह्यातील चांदूरबाजार तालुक्यात येत असलेल्या बेलोरा गावातील अनेक शेतकऱ्यांनी चक्क बैलाच्या पाठीवर सातबारा कोरा कोरा असे घोषवाक्य लिहून राज्य सरकारला मागणी केली. बेलोरा गावातील उपसरपंच अतुल सिंगन यांच्यासह इतर शेतकऱ्यांनी बैलांची अंघोळ घालून रंगरंगोटी करून पाठीवर झूल न टाकता सातबारा कोरा कोरा असे लिखाण करून सरकारचे लक्ष वेधून घेतले आहे. अनेक शेतकऱ्यांनी बैलाच्या पाठीवर स्वतः सातबारा कोरा कोरा असे लिखाण करून रंगरंगोटी करण्यात आली. राज्य सरकारने राज्यातील सर्व शेतकऱ्यांचे सातबारा कोरा करण्याची मागणी बैलपोळा सणाच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी केली आहे.
मी बेलोरा गावचा उपसरपंच अतुल सिंगन, आमच्यासोबत काय म्हणते बाल्याभाऊ राऊत, जे डी सर आमचे शिक्षक असलेले. आता आमच्या गावात संपूर्ण जेवढेही कास्तकार आहे, ज्याच्याजवळ जेवढे जेवढे जोड्या आहे, त्यानं सर्वांना सरकारवर निषेध केला. सातबारा कोरा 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 सर्वांच्या बैलीवर तुम्ही पाहून घ्या, सगळ्याच्या बैलीवर लिहून घेतलेला आहे सातबारा कोरा कोरा कोरा. आता या झोपलेल्या सरकारले कधी जाग येईल? तर आम्ही एवढा निषेध करून आलो, त्यांना केव्हा समजणार आणि केव्हा करणार आहे सातबारा कोरा?
हेच मस्त झालं एकदम ओके.
किती सेकंद झालं?
चाळीस.